नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण दिवाळीचे लक्ष्मीपूजन अगदी साध्या सोप्या पद्धतीने कसं करायचं हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. दिवाळीतील सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी म्हणजेच अश्विन अमावस्येच्या संध्याकाळी योग्य मुहूर्तावर जर तुम्ही लक्ष्मीची पूजा केली तर तुमच्या घरातील लक्ष्मी स्थिर राहते आणि आपल्याला वर्षभर सुख, समृद्धी, ऐश्वर, आरोग्य, धन संपदा प्राप्त होते. आणि म्हणून या दिवशी लक्ष्मीपूजन तसेच कुबेरपूजन देखील केले जाते. आज आपण साधी सोपी विधिवत लक्ष्मीपूजा कशी करायची ते पाहणार आहोत. त्यासोबतच लक्ष्मीपूजनाचा शुभमुहूर्त मंत्रसुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे, तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चला लगेच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर यंदा एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजे मंगळवारी लक्ष्मीपूजन आलेलं आहे आणि लक्ष्मीपूजनाचा जो शुभमुहूर्त आहे तर तो सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटापासून ते रात्री आठ वाजून चाळीस मिनिटापर्यंत असणार आहे. आता या प्रदोष काळामध्ये तुम्ही लक्ष्मीपूजन करायचं आहे आणि लक्ष्मीपूजन हे दिवे लागणीला म्हणजे संध्याकाळी केलं जातं. तर या सायंकाळच्या मुहूर्तावरच आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं असतं. लक्ष्मीपूजनाची मांडणी करण्यापूर्वी आपलं घर प्रथम आपण स्वच्छ करून घ्यायचं आहे. सुरुवात तुळशी पूजनापासून करायची आहे. सायंकाळ होता तुळशीजवळ दिवा लावायचा, तुळशीची पूजा करायची, उंबरठ्यावरती लक्ष्मीची पावलं काढायची आणि त्यानंतर मग घरातील लक्ष्मीपूजन तुम्ही करू शकता. आता या लक्ष्मीपूजनासाठी बरंच साहित्य लागतं, त्यामुळे तुम्ही आधी तासभर मांडणी करून ठेवू शकता, साहित्याची जुळवाजुळव करून ठेवू शकता आणि मग योग्य मुहूर्तावर पूजन केलं तरी देखील चालेल. आता ज्या ठिकाणी पूजा मांडणी करायची आहे तिथली सुद्धा जागा स्वच्छ करून घ्या. तेथे एक स्वस्तिक काढून त्याला हळदी कुंकू अक्षदा व्हा आणि नंतर त्यावर पाट किंवा चौरंग मांडावा. त्यावर वस्त्र टाकावे. देवीला लाल रंग अतिशय प्रिय आहे आणि त्यामुळे इथे मी लाल रंगाचं वस्त्र अंतरलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला जी काही सजावट करायची असेल ते आपण करून घेऊ शकता. तसेच पूजेमध्ये समय आवश्यक लावायचे आहे, कारण लक्ष्मीपूजनामध्ये समईचा देखील एक मान असतो आणि त्यामुळे आपण समय देखील लावायचे आहे. पूजेला बसताना सर्व साहित्य जवळ घेऊन बसावे आणि पूजेच्या सर्व साहित्यावर आणि पूजेच्या ठिकाणी आपल्याला एका फुलाने शुद्ध पाणी शिंपडून घ्यायचं आहे. बघा, सर्वात आधी आपण अग्नीच्या साक्षीने पूजेला सुरुवात करूया. इथे मी समय प्रज्वलित करून समईची पूजा करून घेणार आहे. समेला हळदी कुंकू अक्षदा फुलं व्हावीत आणि नमस्कार करायचा. शुभं करोती कल्याणम आरोग्य धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. दिव्याची पूजा करताना हा साधा सोपा मंत्र तुम्ही म्हणू शकता. पूजेला सुरुवात करण्यापूर्वी आचमन करायचं आहे. त्यासाठी डाव्या हाताने पाणी घेऊन उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आणि प्राशन करायचं आहे आणि म्हणायचं आहे ओम केशवाय नमः. आता दुसऱ्या वेळेस पुन्हा पाणी घेऊन प्यायचं आहे, तेव्हा म्हणा ओम नारायणाय नमः.
तिसऱ्या वेळेस परत हे पाणी प्यायचं आहे तेव्हा म्हणा ओम माधवाय नमः. आणि चौथ्या वेळी आपल्याला ते ताम्हणामध्ये सोडायचे आहे तेव्हा म्हणा ओम गोविंदाय नमः. आता यानंतर एक पळी पाणी हातामध्ये घ्यायचं आणि त्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा, फुलांच्या पाकळ्या घालाव्यात. आपले नाव सांग गोत्र सांगावे. देवी देवतांना पूजेसाठी आमंत्रित करायचं आहे आणि ही जी पूजा मी करत आहे ती लक्ष्मीपूजनाची पूजा आहे असं सांगून सर्व देवांना पूजेमध्ये आमंत्रित करायचं आणि या पूजेला सुरुवात करायची आहे. तर आपल्याकडे लक्ष्मीपूजन असो किंवा गणपतीची प्राणप्रतिष्ठा असो, अशा मोठ्या पूजेमध्ये आपण ब्राह्मणाला घरी बोलावून पूजा करत असतो, कारण की विधिवत केलेल्या पूजेचे संपूर्ण फळ मिळत असते. परंतु अशा पद्धतीने योग्य रीतीने तुम्ही पूजा केली तर नक्कीच त्याचे संपूर्ण फळ हे तुम्हाला मिळणार आहे. तर सर्वात प्रथम आपण कलश स्थापना करून घेऊया. तर बघा, लक्ष्मीच्या उजव्या बाजूला पाण्याने भरलेला कलश ठेवायचा. कलशाच्या गळ्यापर्यंत आपल्याला पाणी घ्यायचं आहे. कलशाच्या गळ्याला लाल धागा देखील गुंडाळायचा आहे. कळशावरती ओल्या गंधाने आपण स्वस्तिक हे चिन्ह काढा. त्यामध्ये चार बिंदू आणि डाव्या उजव्या बाजूला दोन रेषा, त्यावरती कुंकवाची पाच बोटे ओढून घ्यायची आहेत. कलशामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा, एक फूल, एक रुपयाचे नाणे, एक सुपारी घातली आहे आणि त्या कलशामध्ये विड्याची पाच पाने किंवा सात पाने किंवा आंब्याचा ढाळा ठेवला तरी देखील चालेल. आणि त्यावर आपल्याला श्रीफळ म्हणजेच नारळ ठेवायचा. आता शेंडी वरच्या बाजूला येईल अशा प्रकारे नारळ ठेवायचा आहे आणि त्यानंतर हळद, कुंकू, पुष्प, अक्षदा कळशाला आपण वाहिलेल्या आहेत. त्यानंतर आपण या कळशावरती कापसाचे वस्त्र घालायचं आहे. तुम्ही कळशाला दागिने देखील घालू शकता, परंतु कापसाच्या वस्त्राला खूप महत्त्व आहे, कारण की पांढऱ्या रंगाचा संबंध हा थेट शुक्र ग्रहाशी असतो आणि शुक्र ग्रहाचा संबंध ऐश्वर्य, धन, संपत्ती यांच्याशी असतो. त्यासाठी आपण पांढऱ्या रंगाच्या वस्तू लक्ष्मीपूजनामध्ये आवश्यक वापराव्यात. आता त्याचबरोबर मी पाटावर आधीच थोडे अक्षदा ठेवून महालक्ष्मीचा जो फोटो आहे तो ठेवला आहे. त्या पाटाभोवती आपण चार अशी जोड पानं देखील ठेवणार आहोत. कोणतीही पूजा करण्याआधी आपण ही गणपती बाप्पांची पूजा करतो. आता गणपती बाप्पांना आपण प्रथम स्नान घालून घ्यायचं आहे. गणपती बाप्पांना या दिवशी पंचामृताने अभिषेक नक्की घालावा. थोडे तांदूळ ठेवून आसन द्यावे आणि त्यावर गणपती बाप्पांची मूर्ती विराजमान करायची. त्यानंतर गणपती बाप्पांना पाच पळ्या स्वच्छ पाण्याने, त्यानंतर पाच पळ्या पंचामृताने स्नान घालायचं आणि त्यानंतर पुन्हा पाच पळ्या आपल्याला स्वच्छ पाण्याने पिण्याच्या स्नान घालायचं आहे. गणपती बाप्पांना स्नान घालत असताना सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते या गणपती मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे किंवा ओम गण गणपती नमः या मंत्राचा तुम्ही जास्तीत जास्त जप करू शकता. आता शेवटच्या पळीमध्ये हळदी, कुंकू, अक्षदा, फुलाच्या पाकळ्या घालून हे स्नान आपण गणपती बाप्पांना घालायचं आणि म्हणायचं आहे गंधोदक स्नानम समर्पयामी असं बोलून आपण तीन वेळा परत पाणी पाणी सोडायचं आहे. अशा प्रकारे गणपती बाप्पांना स्नान घातले आहे. त्यानंतर मूर्तीला आसनावर विराजमान करायचं.
दोन विड्यांच्या पानांवर अक्षदा ठेवल्या आहेत. अक्षदावरती हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि त्यावर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. बघा, गणपती बाप्पांना हळदी कुंकू, गंध, अक्षदा आणि त्यानंतर एक फूल वाहून घ्या आणि कापसाचे वस्त्र देखील वाहून घ्या. जानवे देखील तुम्ही वाहू शकता आणि गणपती बाप्पांना अशा प्रकारे आपण विराजमान करायचं आहे. आता यानंतर आपण माता लक्ष्मीची पूजा करणार आहोत. माता लक्ष्मीची पूजा करण्यासाठी ताम्हणामध्ये सर्वात आधी आपण अक्षदाचं आसन देऊन त्यावरती लक्ष्मी मातेची मूर्ती ठेवून लक्ष्मी मातेच्या मूर्तीवरती अभिषेक घालायचा आहे. बघा, लक्ष्मी मातेची मूर्ती विराजमान केलेली आहे आणि त्यानंतर मूर्तीवरती पहिल्यांदा पाच पळ्या स्वच्छ पाणी, त्यानंतर पाच पळ्या पंचामृत, पुन्हा पाच पळ्या आपण स्वच्छ पाणी पाणी घालून स्नान घालूया. लक्ष्मी पूजन सर्वात मोठा दिवस आहे, त्यासाठी या दिवशी तुम्ही माता लक्ष्मीला अभिषेक करत असताना दक्षिणावर्ती शंखाने नक्कीच अभिषेक घालू शकता. माता लक्ष्मीला प्रिय असा दक्षिणावर्ती शंखाने अभिषेक केल्यानंतर माता लक्ष्मी लवकर प्रसन्न होतात. अभिषेक करत असताना तुम्ही पंचामृताचा वापर नक्की करावा आणि त्यानंतर महालक्ष्मीला तुम्ही या दिवशी हळदीने स्नान घालू शकता. थोड्याशा हळदीमध्ये तुम्ही थोडेसे पाणी मिक्स करून हळदीने त्यानंतर कुंकवाने देखील स्नान घालू शकता. आपण मूर्तीवरती कुंकुमार्चन देखील करू करत नसाल करू शकत नसाल तर तुम्ही थोडंसं ओलं कुंकू करून याने स्नान घाला. म्हणजे थोड्या कुंकवामध्ये आपल्याला थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे आणि त्याने आपल्याला महालक्ष्मीच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. तर अशा प्रकारे अभिषेक केल्यानंतर देखील आपल्याला कुंकुमार्चन केल्याचं पुण्य हे प्राप्त होतं. आता बघा, लक्ष्मी मातेला हळदी देखील अतिशय प्रिय आहे. हळदी नकारात्मकता देखील नष्ट करत असते, त्यामुळे तुम्ही हळदीने देखील स्नान घालू शकता. अशा प्रकारे महालक्ष्मीला स्नान घालून झाल्यावर मूर्ती आपल्याला विड्याच्या पानावर विराजमान करायची आहे. गणपती बाप्पांच्या उजव्या बाजूस आपल्याला माता लक्ष्मीची मूर्ती विराजमान करायची आहे. दोन्ही विड्याची पाने ठेवली आहे, त्यावरती अक्षदा ठेवल्या आहेत. अक्षन अक्षदावरती हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. लक्ष्मीची मूर्ती ठेवायची आहे. माता लक्ष्मीला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्यानंतर कापडाचं वस्त्र देखील आपल्याला घालायचं आहे. आता त्यानंतर एक फूल देखील व्हायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत आणि त्यानंतर अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे, निरांजन ओवाळून घ्यायचं आहे आणि अशी आपण महालक्ष्मीची पूजा करणार करून घेणार आहोत किंवा करणार आहोत. आता बघा, त्याच्यानंतर महालक्ष्मीचा अभिषेक अभिषेक करत असताना तुम्ही ओम महालक्ष्मी विघ्नेहे विष्णुपत्नी च धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात या लक्ष्मी गायत्री मंत्राचा तुम्ही जप करू शकता किंवा नरवान मंत्र किंवा ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा तुम्ही जप केला तरी देखील चालेल किंवा श्री सूक्त तुम्ही अकरा वेळा पठण करू शकता. महालक्ष्मी अष्टकम तुम्ही यावेळेस म्हणू शकता.
आता यानंतर लक्ष्मीपूजनात माता लक्ष्मीसोबत कुबेर देवतांचीही पूजा केली जाते. तुमच्याकडे कुबेरांची मूर्ती असेल तर ती तुम्ही पूजेमध्ये घेऊ शकता. मूर्ती नसेल तर तुम्ही कुबेरांचं प्रतीक म्हणून आपण सुपारी घ्यायची आहे किंवा कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही कुबेर पूजनासाठी जी सुपारी वापरली होती त्याचा वापर आता केला तरी देखील चालेल. कुबेरांची पूजा करत असताना सर्वात आधी आपल्याला पाण्याने, पुन्हा पंचामृताने आणि परत पाण्याने आपल्याला सुपारीवरती स्नान घालून घ्यायचं आहे. ओम श्री कुबेराय नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. भगवान कुबेरांना स्नान घालून झाल्यानंतर दोन विड्याच्या पानांवर अक्षदा ठेवलेल्या आहेत आणि त्यावर हळदी कुंकू व्हायचं. त्यावर भगवान कुबेरांचं स्वरूप जी सुपारी घेतली होती तिची स्थापना करायची. हळदी कुंकू व्हायचं, कापडाचं वस्त्र व्हायचं आणि त्यानंतर अगरबत्तीने ओवाळून घ्यायचं. अक्षदा व्हायच्या आहेत आणि अशा प्रकारे कुबेर देवतांची पूजा करून घ्यायची आहे. आता त्यानंतर पुन्हा एका ताम्हणात एक सुपारी घ्यायची आहे. ती सुपारी सर्व देवांचं प्रतीक म्हणून आपल्याला घ्यायची आहे. बघा, ही सुपारी सर्व देवांची म्हणून घेतली आहे. यावरती सुद्धा आपल्याला पाण्याने पंचामृताने अभिषेक करून ती सुद्धा आपण विड्याच्या पानावर स्थापन करणार आहोत. यावेळी अभिषेक करताना आपण आपल्या कुलदेवतेचे स्मरण करायचं आहे. ओम श्री कुलदेवताये नमः या मंत्राचा जप करू शकता किंवा तुमच्या कुलदेवतेचं ध्यान करू शकता. लक्ष्मीपूजन सुरू असताना आपल्याला आपल्या घरातील सर्व खिडक्या दरवाजे उघडे ठेवायचे आहेत. तसेच लक्ष्मीपूजन सुरू असताना कोणासोबतही आर्थिक व्यवहार करू नयेत, कारण या दिवशी आपण पैशाची देखील पूजा करत असतो आणि त्यामुळे या दिवशी आपण सायंकाळनंतर आर्थिक व्यवहार करू नये. तर या ठिकाणी आपण सर्व देवी देवतांचं पूजन करून घेतलं. सर्वात आधी गणपतीची पूजा करायची. गणपतीला चंदन, हळदी कुंकू लावायचं, अक्षदा व्हायची, फुलं व्हायची. त्याचबरोबर आपण जे श्रीयंत्र किंवा लक्ष्मीची मूर्ती ठेवली होती तर त्या मूर्तीला देखील अशीच पूजा करून घ्यायची आहे. तिला हळदी कुंकू अक्षदा व्हाव्यात, फुलं व्हावीत. त्यानंतर धनाची देवता कुबेरांची देखील आपल्याला पूजा करून घ्यायची. त्यांना देखील हळदी कुंकू अक्षदा फुले व्हावीत. आणि त्याचबरोबर आपण जी सर्व देवांची सुपारी ठेवली होती तिची देखील पूजा करून घ्यायची. चंदन हळदी कुंकू लावायचं, अक्षदा आणि फुलं व्हावीत आणि सर्व देवांना अगरबत्ती ओवाळायची. आता आपण कलश पूजन आणि लक्ष्मी मातेच्या फोटोचं पूजन करूयात. बघा, त्यानंतर आपण पाटावर जी लक्ष्मी मातेचा फोटो ठेवला आहे तर त्याला त्याची देखील आपल्याला पूजा करायची आहे. तुम्ही मूर्ती ठेवली असेल किंवा फोटो ठेवला असेल तरी पण चालेल. पाटावर थोडे अक्षदा ठेवून मी अगोदरच लक्ष्मी मातेचा फोटो ठेवला आहे आणि त्या फोटोवरती लाल चुनरी देखील ठेवलेली आहे. फोटोला हार देखील घातलेला आहे. लक्ष्मीला हळदी कुंकू लावा, अक्षदा व्हा आणि शक्य असल्यास एक लाल फूल अर्पण करा. लक्ष्मी ही विष्णूशिवाय अपूर्ण आहे असं म्हटलं जातं आणि त्यामुळे महालक्ष्मीची पूजा केल्यानंतर आपल्याला विष्णूंचं देखील स्मरण करायचं आहे. महालक्ष्मीची पूजा झाल्यानंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे, कारण जिथे विष्णूंची पूजा केली जाते तिथे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि त्यामुळे हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. महालक्ष्मीची पूजा झाल्यानंतर आपण जो मंगल कलश मांडला होता त्या कलशाची पूजा करून घ्यायची. आता बघा, मंगल कलशाला पण आपल्याला हळदी कुंकू लावून अक्षदा वाहून फुले व्हावीत जर तुमच्याकडे महालक्ष्मीचा फोटो नसेल तर तुम्ही बघा वैभव लक्ष्मीचं जे पुस्तक असतं किंवा गुरुवारचे जे महालक्ष्मीचे पुस्तक असतं आपण मार्गशीर्ष महिन्यातलं, तर त्या पुस्तक देखील आपण समोर ठेवू शकतो, त्याच्यावर देखील आपल्याला महालक्ष्मीचा फोटो मिळतो. त्यानंतर आता कवड्याने धान्य आणि केरसून यांचं देखील पूजन करूया. तर बघा सर, लक्ष्मीची सर्वात प्रिय अशी गोष्ट म्हणजे कवड्या. कवड्यांना देखील तुम्ही अभिषेक करून घ्यायचा आहे, श्रीयंत्राला देखील तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे आणि कवड्या देखील आपण माता लक्ष्मी समोर या दिवशी ठेवायच्या आहेत, म्हणजेच ते अर्पण करायचे आहे. तुम्ही जर घेतल्या नसतील तर सोने खरेदी करणे तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही या दिवशी कवड्या खरेदी करून आणू शकता. त्यानंतर पाच सात अकरा अशा पिवळ्या कवड्या खरेदी करून आणाव्यात. कवड्या देखील इथे बघा मी प्लेटमध्ये ठेवल्या आहेत, त्याचप्रमाणे ठेवायच्या आणि त्यावरती हळदी कुंकू व्हायचं, फुलं व्हायची आणि अशी आपण पूजा करून घेणार आहोत. अभिषेक केलेला हा व्हिडिओ दाखवला तर व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यासाठी मी हा भाग वगळलेला आहे. यानंतर तुम्हाला सर्वात शेवटी पूजेमध्ये घंटा आणि दक्षिणावर्ती शंख देखील ठेवायचा आहे. तर घंटा आपल्याला डाव्या हाताला ठेवायचा आहे आणि दक्षिणावर्ती शंख उजव्या हाताला ठेवावा. तुमच्याकडे जर दक्षिणावर्ती शंख असेल तर त्याला चंदन अर्पण करायचं आणि हळदी कुंकू आपल्याला घंटीला अर्पण करायचं आहे. दक्षिणावर्ती शंख पाण्याने भरून ठेवा. तर अशा प्रकारे आपण दोघांची देखील पूजा करून घ्यायची आहे. आता यानंतर पाच किंवा सात सुगड्यांमध्ये आपण जे काही धान्य आहे तर ते धान्य भरून घ्यायचं आहे आणि त्याची देखील आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे. आपले हे धन आणि धान्य याची पूजा देखील या दिवशी केलं जातं. यासाठी पाच सुगड्यांमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे धान्य भरून ठेवू शकता किंवा पाच सुगड्यांमध्ये तुम्ही लाह्या, बत्ताशे किंवा इतर लक्ष्मीच्या प्रिय ज्या वस्तू असतात तर त्या देखील तुम्ही भरून ठेवू शकता आणि याची देखील आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. तसेच आपण केरसुनी जी लक्ष्मी मानत असतो त्यामुळे आपण या दिवशी लक्ष्मीपूजनात केरसुनीची पूजा करायची आहे, म्हणजे केरसुनी देखील पूजनामध्ये ठेवायची. त्याबरोबरच आपण एक विड्याचा पानाचा जो विडा आहे त्यासाठी जोड विड्याच्या पानावरती आपल्याला खारीक, खोबरं, हळकुंड, बदाम, सुपारी हे सर्व ठेवायचं आहे आणि त्यावर सुद्धा हळदी कुंकू अक्षदा वाहून एक फूल ठेवायचं आहे. आता धनपूजा करून घेऊया. बघा, लक्ष्मी ही धनदेवता असल्यामुळे या दिवशी आपण पैशाची, सोन्याची, आपले जे काही पासबुक, एटीएम कार्ड इत्यादीची देखील पूजा करून घ्या. आपली वर्षभराची हिशोबाची वही असेल तर तिची देखील पूजा करा आणि या सर्व गोष्टींवरती हळदी कुंकू अक्षदा फुले व्हा. काही ठिकाणी फटाक्याची देखील पूजा केली जाते. तर प्रत्येक भागानुसार थोडीफार पद्धती वेगवेगळी असते, त्यामुळे तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार तुमच्या भागामध्ये जसं केलं जातं त्यानुसार तुम्ही करू शकता. आणि ही सर्व पूजा आपण अगदी मनोभावे करायची आहे. या दिवशी आपण घरात कोणतेही वादविवाद, भांडण, कटकट अशा गोष्टी करू नये. तरी मी या ठिकाणी सर्व दागिन्यांची, पैशाची पूजा करून घेतली. बघा, पैसे ठेवत असताना तुम्ही पैसे कितीही ठेवले तरी त्यावर एक रुपयाचं नाणं आवश्यक ठेवायचं आहे, कारण की पाचशे शंभर, दोनशे, दहा रुपये असे कितीही जरी पैसे ठेवले, बंद पैसे ठेवल्यानंतर त्यावर एक रुपयाचे नाणं ठेवा, तेव्हा या पैशाची पूजा ही पूर्ण होते. तसेच आपण केरसुनीची देखील हळदी कुंकू अक्षदा फुलं वाहून पूजा करायची आहे. लक्ष्मीपूजनामध्ये केरसुनी ही अत्यंत महत्त्वाची असते, त्यामुळे तुम्ही छोटी मिळाली तरी आवश्यक घ्या, मात्र याची पूजा आपल्याला या दिवशी करायची असते. आता सर्वात शेवटी आपण नैवेद्य दाखवायचा आहे. पाण्याचा चौकोन करून आपण त्यावर नैवेद्य ठेवणार आहोत. तुमच्या घरामध्ये जो काही दिवाळीचा फराळ बनवला असेल तो तुम्ही सर्व ठेवून द्यायचा आहे इथे पूजेमध्ये. तसेच वेगवेगळ्या प्रकारची मिठाई देखील ठेवू शकता, फळं सुद्धा ठेवायचे आहेत. तुम्हाला या पूजेमध्ये अनेक ठिकाणी पुरणपोळीचा देखील नैवेद्य केला जातो, तर आमच्या भागामध्ये देखील पुरणपोळीचा नैवेद्य लक्ष्मीपूजनासाठी केला जातो. नैवेद्याभोवती तीन वेळा पाणी फिरवून घ्या आणि नैवेद्यम समर्पयामी असं म्हणावे. तसेच लाह्या, बत्ताशे, फुटाणे किंवा दुधाच्या खिरीचा किंवा दूध साखरेचा नैवेद्य तुम्ही या दिवशी महालक्ष्मीला दाखवू शकता. आणि आपल्याला जो काही आपण फराळ केलेला आहे त्याचा देखील नैवेद्य दाखवायचा आहे. तर आपली ही पूजा आहे तर अशा पद्धतीने करायची आहे. आता माता लक्ष्मीला पांढऱ्या वस्तू खूप प्रिय आहेत, त्यामुळे बत्ताशा आणि लाह्यांचा संबंध थेट शुक्र ग्रहाशी असतो. त्यामुळे लाह्या बत्ताशाचा नैवेद्य दाखवल्याने आपल्या संपूर्ण इच्छा पूर्ण होत असतात. तसेच सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला या पूजेमध्ये धने देखील पूजन करायचं आहे. तर एका वाटीमध्ये तुम्ही थोडेसे धने घेतलेले आहे आणि याची देखील आपल्याला या पूजेमध्ये पूजा करायची आहे. तुम्ही हे धने बोळक्यात सुद्धा घेऊ शकता. तर अशा धन्याला देखील आपण हळदी कुंकू वाहून त्याची पूजा करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर हे सर्व धने आपण ज्या ज्या वस्तूंची पूजा केलेली आहे तर त्या सर्वांवर व्हावे. सर्व देवाला आपण हे धने व्हावे. या धन्याचे सुद्धा वेगळं महत्त्व आहे. या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तसेच या पूजेमध्ये अत्तर सुद्धा सर्व देवांना लावावे. तर हे सुद्धा आपल्याला करायचं आहे. हे देखील सगळं देवांना अत्तर लावून घ्यायचं आहे. तर हे सुद्धा आपण करून घेतलेलं आहे आणि सर्व देवांना हे अत्तर लावून घेतलेलं आहे. आपण या पूजेमध्ये मातीचे काही दिवे सजव सजावटी ठेवलेले आहेत, तर ते देखील प्रज्वलित करून घ्या. आणि त्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला धीव धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. त्यानंतर सर्वात शेवटी घरातील सर्वांनी मिळून आरती करा. यावेळी तुम्ही पहिल्यांदाच गणपतीची आरती, त्यानंतर महालक्ष्मीची आरती म्हणू शकता. येत नसेल तर मोबाईलवरती लावावी आणि त्यानंतर तुम्हाला लोटांगण घालून प्रार्थना करायची आहे. अशा प्रकारे आरती करून घ्यायची. सायंकाळच्या वेळेस ही पूजा केली जाते. तर अशा योग्य पद्धतीने आणि योग्य वस्तू वापरून तुम्ही ही पूजा नक्की करा. आणि त्यानंतर कापरासोबत चार लवंगा देखील जाळायच्या आहेत. असे केल्याने घरातील नकारात्मकता नष्ट होते, माता लक्ष्मीची प्रसन्नता आपल्या घरावरती राहते. बघा, आरती झाल्यानंतर घरातील सर्व मंडळी नमस्कार करावा, हात जोडून म्हणावे, तुझी पूजा मी अगदी साध्या सोप्या पद्धतीने केली आहे, पण मनोभावे केली आहे. तू ती स्वीकार कर आणि आम्हा सर्वांना निरोगी उदंड आयुष्य मिळू दे आणि तुझी कृपा आमच्या कुटुंबावर नेहमी असू दे, अशी देवीला प्रार्थना करायची. पूजा झाल्यावर तुम्हाला ज्या काही सेवा करायच्या असतील त्या करू शकता. महालक्ष्मी अष्टकम, श्री सुक्तम, महालक्ष्मी सुक्तम या सर्वांचे तुम्ही पाठ करू शकता. सर्वात शेवटी क्षमा प्रार्थना करा.
आमच्याकडून काही चूक झाली असेल तर आम्हाला मोठ्या मनाने माफ करा अशी प्रार्थना करा. बघा, लक्ष्मीपूजन करण्या अगोदर आपण आपले घर पूर्ण स्वच्छ करून घ्यायचं. तिन्ही सांजेला आपण स्वच्छ वस्त्र परिधान करायचं. शक्यतो काळे वस्त्र, काळ्या रंगाचे कपडे घालू नका. आपल्या घरात सर्वत्र प्रकाश असावा. घरात आपल्याला लाईट चालू ठेवायची आहे. सगळीकडे पणत्या लावायच्या आहेत. दारामध्ये आपल्याला चौकटीच्या दोन्ही बाजूंना दिवे लावायचे आहे. तुळशी पूजनानंतर तुम्हाला लक्ष्मीपूजन करायचं आहे. तुळशीसमोर देखील दिवा आपल्याला या दिवशी लावायचा आहे. आणि त्यानंतर पूजा झाल्यानंतर तुम्हाला या काही मा लक्ष्मी मातेच्या सेवा करायच्या आहेत तर त्या सेवा तुम्ही करू शकता. या दिवशी वहीपूजन देखील केलं जातं. त्यासाठी तुम्ही वहीपूजन, हिशोबाच्या वहीचं पूजन करणार असाल तर त्यावर देखील एक स्वस्तिक चिन्ह काढायचं, शुभ लाभ असं लिहायचं आणि जी ही वही आहे हिशोबाची तर ती देखील पूजेमध्ये मांडायची. तर लक्ष्मीपूजन म्हणजे फक्त पैसे पूजणे किंवा दागिने पूजणे नाही, तर या दिवशी लक्ष्मी, कुबेर, गणपती पूजनाला खूप महत्त्व आहे आणि लक्ष्मीच्या आवडत्या वस्तू या पूजेमध्ये आवश्यक असायला हव्यात. लक्ष्मीपूजनामध्ये पैसे आणि दागिने मोठ्या प्रमाणात लोक पूजतात, परंतु ज्या काही महत्त्वाच्या आणि शास्त्रानुसार वस्तू आहेत तर त्या पूजेला विसरतात. त्यामुळे आपल्यावरती माता लक्ष्मीची कृपा होत नाही. तर अशा योग्य वस्तू आणि योग्य पद्धतीने लक्ष्मीपूजन प्रत्येकजण करू शकतो आणि योग्य रीतीने आपण एखादी पूजा केली तर त्याचं संपूर्ण फळ आपल्याला मिळत असतं. बघा, लक्ष्मीपूजनामध्ये आपण एक रुपया पूजला किंवा एक लाख रुपये पूजले तरी आपण आपल्या ऐपतीनुसार कितीही पैसे पूजू शकतो. एखादी एक रुपयाला सुद्धा तेवढंच महत्त्व आहे अगदी, आणि एक लाख रुपयाला देखील तितकंच महत्त्व आहे. त्यामुळे फक्त पैसे दागिने न पुजता आपण विधिवत योग्य पद्धतीने लक्ष्मीपूजन करावे. तर अशा प्रकारे तुम्ही लक्ष्मीपूजन करू शकता. आता बघा, उत्तर पूजा देखील आपण करणार आहोत. तर उत्तर पूजा ही आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळी करायची आहे. तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता उत्तर पूजा. तर उत्तर पूजा आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी करायची आहे. सर्वात पहिले पूजेसमोर दिवा लावा, हळदी कुंकू अक्षत अर्पण करा, दूध साखरेचा नैवेद्य दाखवा, नमस्कार करा आणि क्षमा प्रार्थना मागायची आहे की पूजेमध्ये काही चूक झाली असेल तर त्याबद्दल देवा मला क्षमा असावी. आता इथले जे खाण्याच्या वस्तू आहेत, नारळ पण हे सर्व खाण्याच्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण खाऊ शकतो आणि या प्रसाद म्हणून आपल्याला खायच्या देखील आहेत. नारळ पण प्रसाद म्हणून खा. त्यानंतर जे देव आहेत ते देव आपल्याला त्यांच्या स्थानी परत ठेवायचं आहे. त्यानंतर कुबेर भगवान जे आहेत त्यांची जर तुम्ही फोटो ठेवला असेल तर तो रोज देव देव्हाऱ्यात पूजायचा नाही, त्यामुळे तो फोटो जे आहे तो तुम्ही परत व्यवस्थित पॅक करून ठेवा आणि पुढल्या वर्षी तो तुम्ही वापरू शकता. मूर्ती आपल्याला विसर्जित करायची आहे. आप काय कारण की बघा, पार्थिव लक्ष्मी मातेची मूर्ती तुम्ही ठेवली असेल तर ती तुम्हाला विसर्जित करायची आहे, कारण मातेची पूजा परत करत नाहीत. त्यामुळे तुम्ही मूर्ती जी आहे ती दरवर्षी नवीन आणावी लागते. आणि बाकी फुले वगैरे तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता. जो झाडू आहे देव्हाऱ्यामध्ये स्वच्छ करण्यासाठी वापरू शकता. आणि दिव्या दिवा पंती ज्या काय आहेत तो जास्तीत जास्त जितक्या वेळ चालू राहतील तितक्या वेळ ठेवा आणि भिजल्यानंतर तुम्ही त्या स्वच्छ धुवून परत त्या ठेवून देऊ शकता, परत पूजेमध्ये वापरू शकता. तर अशा प्रकारे लक्ष्मीपूजनाची अत्यंत महत्त्वाची साधी सोपी पण विधिवत पूजा मांडणी मी तुम्हाला दाखवली आहे. अशा पद्धतीने तुम्ही पूजा करा जेणेकरून माता लक्ष्मीचा हा भरभरून आशीर्वाद तुम्हाला मिळेल. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी.